इथं चालू आहे आता गप्पा आजी नातीच्या.
हाय बाय. थोड्याशा गप्पा मारा म्हणलं दादी संग.
कशी गप्पा मारी ती. हा घे असं म्हणली काय घे म्हणती बर का.
हा हा, घेऊ. हा, घे म्हणती, किरकोळा ठेवते मोकळ्या.
हा घे.
बरी आहे अशीच तू. घे म्हणती, घे म्हणती बर का.
नाही आता उचलून घ्यावं लागेल, आता उचलून घ्यावं लागेल, आता घ्या उचलून.
घे म्हणती आता. घे म्हणती मला आता.
हा, आता उचली ना.
काय काय बरोबर आहे, मम्मीचा टाइम झाला का तुझा टाइम झाला?
अरे बोलावं लागत, बोल तिच्यासोबत.
हा
मस्त घे म्हणती मला ही पाकळी.
चल
घेऊ का उचलून तुला? घेऊ का? चला आपण फिरू जरा, चल हवात मग चल.
फिरवा थोडी आता, नाही ती
घे खाली बाहेर याच्यावर खालून तर मॅट साईज घे.
हे घेऊ का?
मग लगेच गवई ना.
नाही नाही, बाहेर म्हणतो मी.
किती पाच पाणी तुमचं पेत नव्हतं नाही ना.
हा तिला भूक नसेल ना ग आता.
चला आला, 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 आपण फिरू चला जरा मोकळ्या हवेत.
मान नीट धर. बाहेर चटई टाकेल.
चला आम्हाला येतो जरा फिरून.
चला मोकळ्या हवेत.
आम्ही येतो फिरून. चालू द्या तुमचं.
हा नको मला,
ये का सूर्या का? आम्ही चाललो बाहेर.
चालू द्या तुमचं. आजा नात्या चालले बाहेर हवेशीर. गेला आजोबाकडं.
हा थांबा. हा, घ्या. असं धरा चांगलं.
तो नंबर लागत तू रख पटापट.
तू रग, तुझा नंबर येणार आहे आता. बाहेर आणली म्या पाकुळी.
हा
ग बाई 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 ग.
रात्रीचाच नंबर आहे मग तुमच्या का आता.
हा? बाबा काय म्हणते पाय, बाबा काय म्हणते पाय, बाबा काय म्हणते पाय किती
हा आज आम्ही निवांत झोपणार, तुम्ही चालू द्या कवाला बी.
आता मस्त घेतलंय.
बाबा पाय, बाबा पाय. चाटून पाहिलं.
चला जेवायला बसले. आज दाजींना सुट्टी भेटली नाही काय भाजी बनवायला, आज भाजी बनवावं लागली.
जाऊ दे मला, मलाच नको. घरी आलो करावंच लागत आता काय.
हा ना, सगळीकडे तेच काम, सगळीकडे तेच काम म्हणत असतील.
आवडत नाही भाजी दुसऱ्यांची मला.
काय दिली बरोबर मग.
बसले आता सगळे जेवायला.
अच्छा मावशी.
हा माग नका बाबा.
मी कुठं करू? अरे मा खरे उलटीच जुळली तरी काय.
राहू दे, मी देते जा का मग.
पण झोपली ती. तर आता या ठिकाणी चालू आहे सुरेखा अक्काला मदत करू राहिली जरा, पुरण बिरण वाटून वगैरे.
हा आज सवासणी ना, सकाळपासून त्यांनी भरपूर काम करून ठेवले होते, सगळं करून ठेवले त्यांनी, फक्त थोडं थोडं राहिले आता.
आणि
चहा प्यायचा तुम्हाला?
थोडं म्हणजे अजून सार आणि भजे
नाही हो, मला नाही प्यायचा. गवते मावशी आले, गवते मावशी चाललंय पीठ मळायचं काम.
पोळ्या राहिले, तीन आपण राहिले.
आता फक्त पोळ्या आणि पुरण वाटायचं आणि भजी ना आमची राहिली ना,
हा एवढंच राहिले. तुमची तर गौतमी माशा आहे का? मासे आहे आमची इथे. हा ना? वेळ लागला का?
सगळं.
आले कुठून पाहू.
माशा पाहुण्या यायच्या.
हा मग पाहुणे एखादी आली तिच्या मागले मासे आहेत बाई.
हॅलो हॅलो फ्रेंड, तर आत्ता चालू आहे गरमागरम भजे.
भजी काढायचं काम चालू आहे जरा आज.
सुरेखा ताईच्या हातचे भजे
हा तुम्हाला टेस्ट थोडी वेगळी मग खाल्ल्यावर सांगा ना कशी लागायची.
कसे लागत आहे पाहावं लागन, खाल्ल्यावर सांगा ना कसे लागत आहे काय. हम्म.
आज सवासणी त्यासाठी स्वयंपाक चालू आहे इकडं.
हम्म.
बाकीचे झाले, फक्त भजी गोळे राहिले, पोळ्या तिकडे चालू आहे वाटतं.
हम्म.
काय रे?
पोळ्या बाहेर चालू आहे ना?
हा, बाहेर चालू ना तिकडं.
सगळा स्वयंपाक झालाय आता.
झाला आता, फक्त भजे गोडे पोळ्या बाकी. तर आता इकडं प्रियंका ताट भरतीये, सवासणी बसवायच्या जेवायला. आणि प्रियंका थोडी गेली ती बाहेर, त्याच्यामुळं मग ती सकाळपासून काही व्हिडिओ दिसली नाही.
टाइम झाला ना.
ती आताच आली आहे.
ते गरम होत आहे ना.
हा, आता जरा उन्हाळा चालू आहे ना. भजे गोडे घेऊ का तुला खाली इथं?
ठेवा लागतील ना.
हा.
बंद कर ना. कमी कर फक्त फॅन बस. कुंकू गुलाबी आहे, गुलालच असेल मग.
नाही, गुलाल नाहीये.
काय काय आहे बघ, घेतलं पाहिजे.
बोटाला लावलं तर निघत नाही.
निघतीच नाही चांगलं होणार.
काय काय म्हणलं, उघडच असतं.
हा.
जाऊ दे होते.
रंजेला नाही द्यावं लागेल.
म्हणा काहीतरी.
चला, आम्ही निघालोय आता शेतामध्ये.
शेतामध्ये सुरेखाताईंकडून काम करून घ्यायचं.
हा, लिंब तोडून घ्यायचे, आंबे तोडून घ्यायचे का हो?
चप्पल माझी.
दाजी आज दाखवणार त्यांचं शेत कुठं कुठं आहे. एकदा पाहिले पण लक्षात नाही राहील का हो? हा.
लाड पाहिजे.
दुगूचा लाड आहे काय? चल, मला ओळखी. तर अश्विनच्या सासूबाई म्हटल्या की चला आपण थोडेसे लिंब वगैरे तोडून आणू, थोड्याशा कैऱ्या तोडून आणू. म्हणून मग आता आम्ही आलो आहे आणि बाळ झोपलं आहे घरी. बाळाजवळ प्रियांका आणि राहुल आहेत, ते दोघं तिथेच थांबले आणि आम्ही आलो आहे आता. तर त्या मला त्यांचं शेत दाखवत आहे कुठं कुठं आहे आता. आमराई दाखवू राहील. किती आंबे झाड आहे ग?
नऊ आहे.
पाच.
नऊ आहे, नऊ.
नऊ झाड आहे ना?
हा.
हा, मागच्या वर्षी ना आंबे पाहा ना किती लागले काय रे. गोड आंबा कोणता असेल त्याच्या काय रे घ्या आपल्याला खायला.
हे कोणाचा आवाज? आप तुमचाच आहे ना?
सगळं आमचंच आहे.
हा ना.
हे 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 पार तर तिकडं.
ते पाहिले पण लक्षातच नाही राहत दरवेळ.
परत ते तिकडे एवढी पट्टी सोडली.
ते जास्त बरोबर द्यायला त्याला ध्यान द्यायचं, आमच्या नाही लक्षात येते लवकर.
नाजूक असं आहे इकडे.
काठी लागली तुमच्या साडीला.
धबधबा.
चला पुढं. हम्म.
काल परवा तर नांदर ना इथं.
हे बघ किती घरच्या घर लागले.
चाललं का बा ढासाला पाणी कसं वाढलं त्या पुरी ते
वळून चाललं ना.
डायरेक्ट असं आहे ना, एक एक
पाणी नसल्यामुळे
हाताला येईन तो डायरेक्ट.
हा.
एवढे आंबे लागले.
आणि आता मळ्यात आहे ना आमच्या तिथं आंबे.
अगं डुग्यान ते एवढे एवढे होते बघ. हा, आम्ही हलतो अशा हाताला कैऱ्या धरून काढलं तिथं.
हा हा हा. हा, तुझं हाताने घ्यायचे थोडं.
तेव्हा लई कैऱ्या होते.
लय बारीक होता डुगी, असं पळायचं हिडू असं.
दुगी आणि राणी दोन्ही होती.
हा.
कैऱ्या यायच्या ना, झाडाची उंची वाढली, कैऱ्या भरपूर आहे.
डुगूर आणि दोन्ही
तेव्हा झाडं बारीक होते अशी.
झाडं मोठे झाले आता आणि डुग्या मोठा झाला.
झाड बारीक होते.
झाडं बारीक होते.
ते कैऱ्या होत्या ना तेव्हा पण.
आणि हे बघ काय काय पडले, हे बघ खाली.
पडायला जाळेल ना ती म्हणती.
गोड आहे बरं का. मोठ्या ज्या दिसत्या का त्या गोड आहे.
पडले ते. पडले.
हाताला येतील पर असे आंबे.
तेव्हा त्या आंब्याच्या गोड काय रे असं
हा, उगी गोडा गोड आंबे काय आहे.
ह्या बाय फांटी आहे, ह्या गोड.
म्हणजे वेगवेगळे आंबे नाही इथं पण.
ती नको घेऊ, नको घेऊ. छोटी आहे.
सुरेखा ताई आता कैऱ्या पडती आणि मिस्टरांना कंटाळा आला कैऱ्या पाडायच्या, तर लय भारी होते.
कसं हिला काय ते इकडं इकडून
हे चला चला, छोटे कैऱ्या अजून लय
काठी आणायची लावायची कोणती?
आपण ध्यान नाही केलं
सारखं मागे डोक्यात पडेल.
बारीक साईज आहे.
नको कोणाला बोलू आता, काठी घे.
त्या त्या झाडा म्हणजे काय ग?
नाही चंदन आहे.
काय मला वाटलं गुंजे.
नाही चंदन नाही, वेगळंच काहीतरी. मला वाटलं गुंज आहे.
बघू मी सांगते काय. हे ना, याचं झाड नाही राहत,
मला बी वाट
चंदनाचा
चन्नाच्या बी बरोबर ओळखले.
चंदनाची बी.
चंदनाचा बी.
मला वाटलं
चंदनाचं बी
चन्नाचं झाड आहे.
गुंज आहे का?
तो पक्षी खातो आणि पक्षी हागतो नंतर ती खाऊन
<laughs> खाऊन नाही ते बी चंदनाचं बी असंच
घाण आहे हे असं ना.
शी करतो ती.
पडत. हे बाई तिथे एक पडेल काही असं शिकणं.
हाय, मला छोटी कैरी सापडली.
हे बाई इथे एक आहे.
ही जळेल वाटत.
हा, एवढे छोटे नाही चांगले लागत.
ही जळेल ती पण.
हम्म.
अय अक्का.
नाही रे भाऊ, सारखं नाही.
हा.
अगं दगड हाणला की बरोबर पडेल ती.
त्याला निभार काय लागत होती हो जरा.
त्या हाताला यानं जगतं काय नाही, त्या घ्या ना.
अरे बारकाला किती शेकावं लाग.
नाही.
कवळ्या नाही त्या, काहीच नाही त्याला पडणार ते मग.
कवळ्या कुठे एवढ्या कवळ्या?
त्या पण भारी आहे पण आंबा
याला भारी आहे ग, गोड गोड लागत त्या. मागच्या वेळेस आणलं का?
मोठे गाठी घ्या का?
याला एकाच बाजूने आले काय हो काय रे?
या रे इकडे तुम्ही.
हे काही एवढं
एकाच बाजूने आले आहे ना.
हा, तिकून ऊन आहे, तिकून नाही आले.
उन्हामुळं पाण्यामुळे नाही आले वाटत.
तिकून चल तिकडे लागून तेवढं.
नाही पडणार त्या, इकडे या, घ्या आता जोख्यान, चला पाडू.
हा ना, एवढ्या हातात जगतात त्या, ते किती वाढलेले.
दगड हाणला असं इकडे येऊन बघ रे.
ते बळच नाही पडणार.
हे घे.
काठी कर ना आकडा.
हे बघ, हे बघ, असं हाण ना.
लय कंटाळा येतो.
आणि तो टाकू बरं आता आण. आता बाई एक दोन पाच
मी बी कायला पाडून पाहते, पण ते हाताला ते आहे ना. धर, पाडली पाहिजे.
हा ना, दाजींपेक्षा तू हुशार, दाजींपेक्षा तू हुशार.
हा, एक पाडली पा.
इकडे तीन डायरेक्ट एका टॉल्यात.
मा पाडल्या का?
इसाळा इसाळा आला असं नाही, कॉम्पिटिशन चालू झाली काय?
कॉम्पिटिशन चालू आहे का आपलं कायला पाडायचं?
तेव्हा
मजा आली हवा आता.
ए, ते पिकेल काढ. किती छान हे जळेल का पिकेल?
ए, पिकली काही जाईल पाहून.
हा.
बाया तिथं पण लांब गेली. पिकेल नसेल ना गं, अजून साखच नाही झाले
नाही का?
जाळेला.
विजळा ते आहे ना.
का काय ना साखर धरेल. मग ही जाळली, ही जाळली खाऊ नको. पिकल्यावानी दिसते पण ही जाळली. लिंब भेटले तरी चालत आहे का ग? भाऊ किती राहतो बाई. त्यांच्या झाडांना आता सध्या पाणी कमी, त्याच्यामुळं लिंब.
ह्या बागापेक्षा तो बाग आहे ना इतका आमचा हे होता है ना, अशा गोण्या भरवायचो आम्ही डायरेक्ट.
हे बाई किती यांचं लग्न दार्जिन झालत पण तुम्हाला.
आम्ही डायरेक्ट गोण्या म्हणजे डायरेक्ट असं खाली फुल भरायला जायचं लिंबाने आणि डायरेक्ट गोण्या फुल भरवायचं.
हा, गोण्या फुल अगं आता ह्या वर्षी पाणी नाही ना. पाणी जेव्हा पाणी येईन तेव्हा आता.
मी असे लिंब कधीच पाहिले नव्हते असं एवढं खाली पूर्ण असं भरून जायचं नाही, ते गोण्या भरून जायचं.
हा,
आणि तो बागच गेला आता तिकडं.
तो बागा तिकडे गेला आणि हा नवीन लावला, पण याला कुठे एवढे.
आता काढला मागच्या वर्षी नवीन लावला, पण याला काहीच नाही एवढं.
अगं यायला पाहिजे ना, ते झाड वाळले ना.
कसं नाही, आमचं लग्न झालं का इतका पाऊस, लय पाऊस पडला.
दार्जिन झालत म्हणायचं मग. इथं आता एक लिंबू तोडलाय. काय काय तुटतीच नाही
कसं नाही असं तोडायचं, असं वाकवायचं, असं वाकवायचं.
कसं? लिंबाच्या बागावालीला माहिती बाई कसं तोडायचं, आता आम्हाला काय माहिती.
हे बघ, असं करायचं.
इकडे बघ किती
हे असं धरलं का असं करायचं.
हा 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 का, तुला माहिती आयडिया आहे का?
मग
तोडायची ना तू पण पहिलं.
बाई, असे आम्ही कसा तोडायच्या बागा.
आम्ही तोडायचं ना.
हा ना,
राहुल मी असं बादल्या की आमच्या आंघोळीची बादल्या बसतो तेवढं
ते तोडायला एक हे करेल होतं बाई तेव्हा.
आकडी बिकडी सगळं
जाळ हे.
हा
आठवत हा,
हा का,
हा,
आकडीनं तोडायचं.
चला मी बी तोडू लागते आता.
आकडी.
हा, ही साडी दिली मला, नको म्हणले तरी देव राहिल्या.
आता ती तशीच जाणार, पण कसं बरं नाही वाटत. पहिल्यांदाच राहिली मुकामी, ती होती नंतर
त्यांना म्हणून राहिलो घाला, पण त्यांनी घालायला.
अगं साडीची गरजच नव्हती,
पण आता
तर ते पाहुणा आलो यावं लागत, सगळं आणावं लागत.
आता घालायला त्याला थोडं सगळं आणावं लागत.
त्या साडीची तयारीच नव्हती आली, ड्रेसच्या तयारीत होत्या.
हा नका ड्रेस ना घेऊ.
ड्रेस घेऊ का तुला मग? ड्रेस घेऊन
नाही नाही, ड्रेस नका आता. हा येत नव्हतं पाहिजे, पण तुम्ही लय आग्रह करू राहिले आता.
पाहिजे.
जाऊ द्या.
हा
अश्विना चला मग ड्रेस घेऊ.
नाही, नका.
हा.
नको नको, आता टाइम झालाय, निघतो आम्ही. या ना एखाद्या दिवशी संगमनेरला.
निवांत येऊ ना.
कधी तुमचं निवांत कधी?
हा.
पाच जणी लागत होती एवढी.
एक, दोन.
हा, एक बाजूला चालेल.
तुळशीला लावायची एक.
हा.
आणू या इकडे कुमारी का.
चार झाले, तुळशी ना पाचवी आपल्याला.
ताईंच्या बाळाजवळ नाही तर त्या पण असते.
ते आता बाबा.
तुळशीला वाटत.
तुझे तुळशी लावून.